नमस्कार मित्रांनो, WEB MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्य सरकारचे 12 मोठे निर्णय आजपासून लागू. लाडकी बहीणचा नवा GR आला. ही 2 कागदपत्रे लागणार तरच 2100 रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना मोठा धक्का. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही WEB MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय जाहीर केले आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायचे बाकी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचा निर्णय. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन भाजप आणि महायुतीने दिले होते. राज्यात आता महायुतीला भरघोस यश मिळाले. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनीही अनेकदा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे सांगितले होते. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये सरसकट कर्जमाफी जाहीर करा अशी मागणी शेतकरी करत आहेत. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता 2100 रुपये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकींच्या प्रचारादरम्यान महायुतीने जाहीर केले होते की जर त्यांना सत्ता मिळाली तर त्यांना योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेची वाढ करणार. निवडणुकीत महायुतीला 288 पैकी 235 जागांवर विजय मिळाल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी योजनेचा पुढील हप्ता 2100 रुपये असणार आहे अशी मोठी घोषणा केली आहे. त्यानंतर पॅन कार्ड संदर्भात मोठी बातमी. आता सर्वांनाच मिळणार नवीन पॅन कार्ड. केंद्र सरकार लवकरच पॅन कार्ड अपडेट करणार आहे. आता पॅन कार्डवर QR कोडही असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्यांना पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी कुठलेही शुल्क द्यावे लागणार नाही. केंद्र सरकारने पॅन 2.0 प्रकल्प सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. सर्व सरकारी संस्थांमध्ये ई डिजिटल कामकाजामध्ये पॅन कार्डचा अधिकृतरित्या वापर व्हावा यासाठी सरकारने हा प्रकल्प हाती घेतला आहे. यासाठी सरकार 1435 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, 2100 रुपये जमा होणार, अखेर तारीख ठरली.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडी सरकारने लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचा शब्द दिला होता. मात्र ज्या महायुती सरकारने योजना आणली व 1 जुलैपासून दरमहा 1500 रुपये दिले, त्याच सरकारवर लाडक्या बहिणींनी विश्वास दाखवला. त्याचवेळी महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचे वचन दिले. त्याला लाडक्या बहिणींनी साथ दिल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद झाल्यावर 1 एप्रिलपासून होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. आता दरमहा 1500 रुपये की 2100 रुपये द्यायचे याचा निर्णय आगामी काही दिवसात होईल. त्यानंतर राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये पराभूत उमेदवारांची बैठक झाली. या बैठकीमध्ये ईव्हीएम मशीन विरोधात मोठे आंदोलन उभारण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी सूतोवाच केला आहे. महाविकास आघाडी एकत्रित येऊन ईव्हीएम विरोधामध्ये आंदोलन करण्याची शक्यता आहे. त्यानंतर आधार कार्ड संदर्भात मोठी बातमी. नागरिकांना आधार कार्ड अपडेट करण्यासाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नागरिकांना आधार कार्ड संदर्भात आनंद वार्ता आली आहे. आधार कार्ड अपडेटसाठी कागदपत्र अपलोड करण्याची अंतिम तारीख 14 डिसेंबरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लाडक्या बहिणींची चिंता वाढली. जानेवारी नंतर ladki bahin yojana बंद पडणार. भाजपला तर 137 जागा मिळाल्या, त्यातच निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, ज्याचा राज्याच्या तिजोरीवर मोठा भार पडणार आहे. त्यामुळे जानेवारीनंतर ही योजना सुरू राहणार की बंद होणार याविषयी लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत मत व्यक्त केलं आहे. ladki bahin yojana आणि इतरही योजना आहेत, त्यामुळे 50,000 कोटींचा बोजा आहे. आता लाडकी बहीण योजनेतून 2100 रुपये देण्यात येणार आहेत. त्यामुळे निवडणूक झाली, आता पुढची 5 वर्षे महत्त्वाची आहेत. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये ही योजना आणि इतरही योजना प्रकल्प सुरू राहणार का यावर ते म्हणाले की ladki bahin yojana आणि इतर योजनाही सुरू ठेवाव्याच लागतील, कारण तिन्ही पक्षांनी दिलेलं ते आश्वासन आहे. त्यामुळे इतक्या सहज ते थांबवता येणार नाही. म्हणजेच येणारे 5 वर्ष सर्व योजना ह्याच सुरूच राहणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी.
राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा हा सोयाबीनचे घटलेले दर हाच होता. निवडणुकीपूर्वी खरोखरच 4000च्या आत असलेले सोयाबीनचे दर शुक्रवारी अचानक 5000च्या वर गेले. शेतकऱ्यांसाठी ही सुखद घटना असली तरी सोयाबीनच्या दराने सत्ताधारी पक्षाच्या नाकी दम आणला होता. लोकसभा निवडणुकीत सोयाबीनच्या दरावरून विरोधकांनी प्रचारामध्ये राळ उठवली होती. त्याचा फटका महायुतीला बसला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने सोयाबीनला हमीभाव 4892 इतका जाहीर करत हमीभाव केंद्रे सुरू केली. आता सोयाबीनचे दर वाढल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. दरम्यान रिपोर्टनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतनामध्ये 186% वाढ अपेक्षित आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार दरमहा 18,000 रुपये किंवा मूळ वेतन मिळते. आठवा वेतन आयोग कधी स्थापन होईल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार आगामी अर्थसंकल्प 2025-26 मध्ये त्याची मोठी घोषणा केली जाऊ शकते. त्यानंतरची मोठी बातमी बघा. 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक नेमण्यास सुरुवात. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आठवडाभरापूर्वी एक पत्र काढून 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये शिक्षक नेमण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता अशा शाळांना कंत्राटी शिक्षक मिळणार आहेत. तर शासनाच्या मान्यतेनुसार या शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे.